तर आता मी जी कमेंट वाचणार आहे तर हे एक दादा आहे आणि हे माझे खूप जुने कुठेतरी कामाला पाठवलं साहिलला आणि साहिल एकदा सेट झाला की मी बघ ऑनलाईन पण मी नो ब्रोकर ॲप डाउनलोड केले. शून्यापासून म्हणजे भांडे कुंडे इकडून मी काहीच इकडचं इकडंच ठेवणार, कारण की हा पहिल्यापासूनच हा मोठा प्रश्न आहे. आज जर तुम्हाला तर या ताईंचे नाव आहे आणि ह्या ताईने जी कमेंट केली आहे ही अक्षर, तर ताई तुम्ही जे हे बोलताय ना हे खरं. हे जी कमेंट केली आहे तर पहिले मी या ताईंचं नाव सांगते. मी पाणी फेकलं आणि पुसून गेली अशी गोष्ट नाही आहे, ही फार बडबड केली. पण कसं आहे ना, मी काही गोष्टी कोणाला सांगत नाही, माझं मला माहिती आहे. त्यांचं काय साहिल संग बोलत नाही म्हणजे बोलता आपला जर सख्खा बाप असतो ना तो मारतो हाणतो तो सगळ्यांच्या. फिर से फिर से फिर से फिर से फिर से पा देखिए क्या कर रही है. चालली आहे सकाळी सकाळी एक्सरसाइज लाडोची. आता आंघोळीला
नहीं, मैं गलती करती हूँ.
खूप वेळ झाला बाळा, चला आंघोळ करायची ना. हे काय करतीये बघा, हे बघा काय करतीये बघा, गपचूप व्हिडिओ बनवते. लाडो आप ये क्या कर रही हो?
जैसे मामा से करते ऐसे मैं से करती हूँ.
क्या
जैसे मामा से करते ऐसे मैं से करती हूँ.
मामा ऐसे क्यों करता है?
ऐसे करता है, ऐसे ऐसे.
कैसे? इसका मतलब क्या है? ये क्या है?
मामा से गिफ्ट पेता है.
सिगरेट पीता है तो तुम ऐसा क्यों कर रही हो?
हम्म.
हाँ इधर बैठो, इधर बैठो, बैठो इधर बैठो. करेगी ऐसे, करेगी फिर से, करेगी ऐसा फिर से. हाँ
और तुमने मर क्यों मारा?
क्यों मामा का एक्टिंग कर रही हो? मामा का एक्टिंग क्यों कर रही हो बताओ?
नहीं मम्मा, सॉरी सॉरी
सॉरी, फिर से ऐसा नहीं करोगी ना? ऐसा नहीं करेगी ना फिर से? फिर से फिर से फिर से फिर से फिर से. इसके सामने कुछ भी किया नहीं, लड़की एकदम पाँव को
सॉरी मम्मा,
सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी मम्मा.
पापा को बताओ क्या? पापा पापा देखिए क्या कर रही है. मामा को मारूंगी, मामा के ऐसी की तैसी, मामा को मारूंगी मैं भी जाऊंगी तो आपके मामा को बहुत मारूंगी.
नहीं नहीं मामा वो तो कहते हैं.
चॉकलेट देता है फिर मामा का एक्टिंग नहीं करेगी.
हाँ.
देखो देखो फिर से फिर से फिर
छोटे मामा, छोटे छोटे मामा, छोटे मामा.
ठीक है, सॉरी बोल दिया ना अब. बद लय बदमाश आहे. हे बघा पूर्ण साफसफाई झाली आहे आणि आता बेडशीट चेंज नाही करणार कारण की चांगली आहे बेडशीट. आणि लाडो चल बेटा आंघोळीला, चल बेटा आंघोळ करून घेऊ, चल फटाफट, खूप लेट झालाय, चल नऊ वाजले.
नहीं ना, मैं तुम्हारे पास, मम्मी तुम्हारे पका के दिखाओ ना.
पकड के दिखाऊ, थांब पकडते. हा पकड लिया बिलाडो को, पकड लिया. पकड. नको, डोकं बिकं लागेल तिकडं. ऐक नाही लाडो, तुझं डोकं त्या भिंतीवर आपटन. तू चल आंघोळीला चल चल. आज आहे दुसरा दिवस नवरात्री आणि लाडूकडे ना ग्रे फ्रॉक नाही आहे आणि ग्रे कपडा माझ्याकडे नाही आहे, तर मी हा फ्रॉक घालते लाडूला. याच्यामध्ये थोडंसं ग्रे वगैरे आहे. हा फ्रॉक ना लाडूच्या आजीने दिला होता लाडूला मागच्या वर्षी बड याला दिवाळीला, आणि खूप मोठा होता ना, त्याच्यामुळे मी घातलंच नव्हतं, तर आता घालते आहे. चला, इकडे झाली आहे लाडूची आंघोळ.
नमस्कार, कशा तुम्ही ते मला
व्हेरी गुड. शुभ सकाळ लाडूकडनं सर्वांना, हो की नाही? एका दादांनी मला कमेंट केली आहे की लाडूच्या पायाच्या मध्ये एकदम तुम्ही पुसत जा, पाणी राहते. तर मी त्या दादांचं नाव सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर चला मग. झाली आहे लाडो रेडी. हे बघा कशी दिसती, कमेंट करून नक्की सांगा लाडोला. <laughs> हसू येतंय मला, <laughs> ते फुल बघून हसू येतंय मला. <laughs> ते मला लावताच नाही आलं आणि ते काही थोड्या वेळाने निघून जाईन ते फुल. तर ही आहे लाडूची बॅग. हे घे, तुला बॅग पाहिजे ना? हे घे, तुला बॅग पाहिजे ना? बॅगच्या
कपड़ा लगा तो सबको कमी कीजिए.
अगे बाई, कपड़ा अच्छा लगा तो सब लोग कमेंट कीजिए. <laughs>
मेकअप आता लगा तो सबको कमी कीजिए.
और क्या कीजिए?
कीजिए
क्या कीजिए?
कीजिए.
अच्छा, और क्या कीजिए?
नहीं को नहीं we को एक एक सब्सक्राइब कर बाय.
<laughs> ले. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज आहे ग्रे कलर, पण माझ्याकडे ग्रे कलरचा ड्रेस नाही आहे. आताच मी लाडूचे पप्पा इथंच बसले आहे, त्यांना म्हटलं माझ्याकडे ग्रे कलरचा ड्रेस नाही आहे. ते म्हणते असं असं कसं शक्य आहे की तुझ्याकडे ग्रे कलरचा ड्रेस नाही? म्हटलं खरंच नाही. आणि ग्रे कलर कधी कसं आहे ना, आपण जास्त खरेदी करत नाही, तर म्हटलं याच्यामध्ये थोडं थोडं ग्रे आहे, <laughs> घातला मग. हो, पुढच्या वर्षी ग्रे कलरचा ड्रेस घ्यायचा. हां, सगळे नऊ कलर आहे ना, नऊ ड्रेसचे नऊ कलर मला पुढच्या वर्षी घेऊन द्या, ठीक आहे? चला मग आज व्हिडिओला सुरुवात करूया. आता आवरला आहे लाडू, तुम्ही बघितलंच आहे लाडूचं. आणि चला मग पुढे तुमच्याशी बोलते. आता हे रूममध्ये बसले ना, मग काय बोलता येत नाही.
चला, आणि आज ना मी नाश्ता बनवणार आहे वडापाव. यांना ना वडापाव आवडतो खूप, तर मी म्हटलं ठीक आहे आज मी बनवते. बटाटे बटाटे उकडायला ठेवले आणि आंघोळीला गेले, आता बनवत आहे मी. चला, तुम्ही म्हणता असाल की ताई तुम्ही रोज डोकं का धुतात, रोज डोकं का आंघोळ करता? कारण की ना आंघोळीला जेव्हा जाते ना मी तर इतकं गरम होतं ना इकडे, इतकं गरम होतं ना, तर असं आंघ आपण डोकं नाही धुता जर आंघोळ केली ना मला असं वाटतच नाही मी आंघोळ केली म्हणून, म्हणून मी रोज डोकं धुते. <laughs> तर आणि लाडाला पण असा एवढा ती खेळते ना पूर्ण डोक्यात घाम येतो, क इकडे घाम, तर असं वाटतं पूर्ण आंघोळ घातलेलीच बरं. त्याच्यामुळे तिला मी रोज डोकं धुते आणि स्वतः पण रोज डोकं धुवून काढते. चला मग आता मी तुमच्या संग आज खूप काही बोलायचं आहे, चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला, त्याच्या पप्पांनी चहा बनवला आहे बघा आज. चला गरम करते आणि पिते. त्यांनी पिला चहा, मी पहिले चहा पिते मग बाकीचे कामं. चला, ताई मला बोलतीये की ताई तुम्ही ना रेसिपी टाकत जा मध्ये मध्ये, तर काय रेसिपी टाकू? तुम्ही ते कढी बघितल्यानंतर माझी रेसिपीच कोणी बनवणार नाही. <laughs> मी आज विचार केला की मी रेसिपी टाकावा, पण म्हटलं बाई मी अशी कढी बनवली, आता हे माझी माझी रेसिपी बघून बनवणार पण नाही लोक, बाई काही बनवती <laughs> असं होईल. पण असं काही नाही, हे बघा चुकून होतं माझ्याकडनं, ते कढीत कांदा मी चुकून टाकला होता, चुकून झालं माझ्याकडनं, मला हे माहिती नव्हतं. आणि कढी ना कढी आम्ही जास्त बनवत नाही, मला आवडत नाही, आणि मी नेहमी बनवायची ना ती फुटायची, त्याच्यामुळे मग मी बनवतं सोडून दिलं. पण नेमकी त्या दिवशी तुमच्या समोर बनवली आणि त्याच्यामुळे मला माहिती पडलं की कढीमध्ये कांदा घालत नाही. तुमचे एवढ्या कमेंट आल्या मला, तर म्हटलं आता चला, कसं असतं ना कमेंटमुळे ना खूप सारा फायदा होतो आणि खूप सारं माहिती पडतं काय काही गोष्टी. तर तर हे बघा लाडूच्या पप्पांनी चहा बनवलाय, मस्त बनवलाय, दिसतोय तर छानच. मी वडापाव बनवायला सुरू करते. मी काय रेसिपी सांगणार नाही आहे, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना वडापाव बनवता येतो, असं काही होणार नाही की कोणाला येत नाही, सगळ्या ताई घरी बनवत असणार आहे. तर मी माझ्या पद्धतीने मी कसं बनवते मी टाकणार आहे, पण म्युझिक लावणार आहे मी, म्हणजे मी काही बोलणार नाही, ठीक आहे. बघा मग. तर इथे यामध्ये मी थोड्या हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि जिरे टाकले आहे. आता हे घेते आहे मी याच्यामध्ये थोडंसं वाटून. इकडे घेतलं आहे कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, दोन तीन कांदे, हे उकडून बटाटे आणि हे वाटून घेतलं आहे बघा.
चला मग रेडी आहे नाश्ता. <laughs> चला घ्या.
मम्मा भी खाऊंगी.
हां ठीक आहे, पापा मी खाणार, तू पण खाणार. हां घ्या, प्लेट घेऊन ये.
पापा तो मिर्ची खा के देखो.
<laughs> पापाला म्हणते मिरची खाव. <laughs> पापा खाईल मिरची, तू टेन्शन न घेऊ.
पर मैं आपको खिलाती हूँ.
गोड पावच बनवलं तू.
पर मैं आपको खिला पर मैं आपको खिला
गोड पाव नाही आहे, तू त्यात ते कांदा मसाला टाकून खा ना, तुला छान
दे
पर मैं आपको
लागेल.
ना कांदा.
खिला.
तर आता बसली आहे मी निवांत, नाश्ता वगैरे झाला आहे. लाडूच्या पप्पांना दिला, साहिलला दिला, मी पण केला तर मी बघितलंच आहे. आणि खूप छान झाला होता माझा वडापाव. आणि तुम्हाला रेसिपी बघितली आहे, तुम्ही बनवा कधीतरी <laughs> माझ्या पद्धतीने. चला मग आता आपण कमेंट्स वाचूया सर्वांचे. आणि दुसरी गोष्ट, माझं थंबनेल तुम्ही बघितलं असेलच. आज मी थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे आणि काही कमेंट मी आज वाचणार आहे, ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केलं आहे आणि मी त्यांचं नावही आज घेणार आहे. तर बघा तुमचं नाव आहे की या कमेंटमध्ये, कारण की बरंच निगेटिव्ह पण वाटले मला काही कमेंट आणि काही कमेंट इतके छान पॉझिटिव्ह आहेत ना, तेही मी वाचणार आहे आज आणि नाव पण मी घेणार आहे. ठीक आहे, कुणी कुणी काही कमेंट केले आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही थंबनेल जर तुम्ही बघितला असेल आजचा, तर काल आमच्या दोघांचं बोलणं आलं. मी म्हटलं हे बघा, आपण दोघांना बोलल्यानेच काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे ना, तू तू मै मै करून चालणार आहे का? त्यांना मी खूप समजवलं काल, तर काहीतरी डिसिजन हा आपल्याला मिळवून घ्यावा लागेलच म्हटलं. आज माझी दोन मुलं आहे, आज मी इथं आहे फक्त माझ्या माझ्या दोन मुलांसाठी आहे म्हटलं, तर मी त्यांना असं वाऱ्यावर सोडू शकत नाही म्हटलं, काहीतरी आपण बसून बोलूया. तर मला म्हटले हो बोल. आता बोलणं तर झालं आहे आमचं, पण त्यांनी पलटी नको मारायला परत, नाही का. तर त्यांचं आमचं काय बोलणं आलेलं आहे की मी काही दिवस आहे ना, म्हणजे जसं काही आता आता चालू आहे ऑक्टोंबर, तर फेब्रुवारीमध्ये कसं इकडं आता आहे येत आहे थंडीचं वातावरण आहे इकडं, तर थोडंसं वातावरणामुळे पण मला इथं राहायचं नाही. मी बोलले होते की वातावरणामुळे मी आजारी पडते इकडं सारखी, त्याच्यामुळे मला राहायचंच नव्हतं इकडं असं पण. तर मग मी त्यांना बोलले की हे बघा वातावरणाचा पण प्रॉब्लेम आहे आणि साहिलला कोर्टाची तारीख असती तर तारखेला जाणं येणं हे पॉसिबल नाही म्हटलं, इकडनं एवढं लांबनं, तर काहीतरी आपल्याला विचार करावा लागेल. तर मी म्हटलं की हे बघा म्हटलं मी काय करते आता फेब्रुवारीमध्ये मी पुण्यात शिफ्ट होते म्हटलं, कुठेतरी फ्लॅट घेते. माझ्या बहिणीच्या मुलीला पण मी सांगितलं आहे काल फोन करून, म्हटलं कुठेतरी मी फ्लॅट घेते तात्पुरतं, तिथं मी राहते पाच सहा महिने तिथं, कारण की तिकडं मग त्यावेळेस कसं राहील, इकडे गरमी पण राहील ना फेब्रुवारीनंतर फार. आणि मग तोपर्यंत मी साहिलला तिथं सेट करेन, कुठेतरी कामाला पाठवलं साहिलला, आणि साहिल एकदा सेट झाला की त्या फ्लॅटमध्ये साहिल राहील आणि मग मी इकडे येईल पुन्हा निघून. म्हणजे हा जो फ्लॅट आहे ना हा खाली नाही का, आम्ही हा सोडणार नाही, म्हणजे हा फ्लॅट हा राहील, कारण की माझ्या मिस्टरांचं आहे ना लगे लगेच ट्रान्सफर होत नाही.
कंपनी काय आपल्याला लगेच बोललं आणि लगेच ट्रान्सफर देणार असं होत नाही. त्याच्यामुळे त्यांना पेपर टाकावं लागेल काहीतरी, त्यांचं त्यांना माहिती आहे ना. ते म्हणले असं होत नाही, तर मी काही तो डिसिजन लगेच जाण्याचं घेऊ शकत नाही, मी लगेच कंपनीला बोलू शकत नाही आणि त्यांना ऑफिसला जावं लागतं हप्त्यातनं दोन वेळा तीन वेळा त्यांना जावं लागतं ऑफिसला. तर मग ते मला बोलले की ठीक आहे तू राहा म्हटले तिकडं साहिल बरोबर आणि मग बघ कसं जमतंय कसं नाही जमतंय. मग कसं आहे ना, आता मी मी काल समजून सांगितलं, त्यांनी ती गोष्ट मांडली आहे. आता बघूया. मला फ्लॅट मी बघ ऑनलाईन पण मी नो ब्रोकर ॲप डाउनलोड केला आहे, त्याच्यामधून भेटलं तर ठीक आहे, नाही तर बहिणीच्या मुलीला पण सांगितलं आहे मी की तू मला कुठेतरी फ्लॅट बघ म्हटलं. आणि आता बघा ना, मला एक तुम्हाला बोलते मी जाणार बरोबर आणि शून्यापासून म्हणजे भांडे कुंडे इकडून मी काहीच इकडचं इकडंच ठेवणार, कारण की इथे लागतंच ना. हा फ्लॅट तर काही खाली करायचा नाही, हा तर ठेवणारच आहे आम्ही. तर भांडे गॅस सगळंच आणावं लागेल मला. किती म्हणजे आता गावाला संगमनेरला माझं सामान आहे, पण परत संगमनेरवरनं पण मला पुण्याला सगळं सामान घेऊन यावं लागेल. तो एक मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला की आम्ही जाणार तर सगळं फ्लॅट रिकामा असणार, कुठलंही घर घेतलं तर. तर शून्यापासून सुरुवात करायची. आता बघू काय होतं काय नाही. तुमच्याशी करलच मी सगळ्या गोष्टी शेअर. तर चला मग आता आपण ना कमेंट वाचूया, ठीक आहे. तर चला आता पहिली कमेंट जी आहे ना, त्या ताईंचे नाव आहे विद्या विद्या गोडसे ताई, बरोबर. तर त्यांनी मला असं बोलले आहे की खरं म्हणजे तुला तुझ्या सासरी कशासाठी बोलावले आहे. कालचा व्हिडिओ होता ना, त्यामध्ये मी बोलले ना सासूने फोन केला होता, त्यामुळे मला त्यांनी अशी कमेंट केली आहे की खरं म्हणजे तुला तुझ्या सा सासरी कशासाठी बोलवले आहे, तिकडे गेल्यावर परत काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणजे झाले. समजा तू तुझ्या मिस्टरांचे न ऐकता पुण्याला शिफ्ट झाली तर तू एकटी आर्थिकदृष्ट्या मॅनेज करू शकशील का? तर अशी ही जी कमेंट आहे ना, ही खूप मोठी कमेंट आहे या ताईंची. तर तू एकटी आर्थिकदृष्ट्या मॅनेज करू शकशील का, कारण पुण्याला त्यांच्या मनाविरुद्ध शिफ्ट झाली तर तुला पैशाची मदत ते करणार नाहीत असे वाटते. आणि ताई तुमच्या ह्या कमेंटला मी उत्तर दिलं आहे गोडसे, विद्या गोडसे. तर तुम्ही जे बोलताय आर्थिकदृष्ट्या तुमच्या मिस्टरांच्या विरुद्ध तुम्ही जर गेलात तर तुमचं हे म्हणणं अगदी म्हणजे अगदी खरं आहे. मी यांच्या मनाविरुद्ध जरी काही केलं तर आर्थिकदृष्ट्या मला हे हेल्प करणार नाही आणि मी आणणार कुठून पैसे, साहिलला नोकरी नाही काय नाही. तर म्हणून तर मी ह्यांना मनवते, ह्यांना समजून सांगते की तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, काहीतरी करा. कारण मा माझ्याजवळ तसं एवढं भांडवल नाही आहे की मी फ्लॅट घेऊ, त्याचं रेंट भरू, मग पैसे आणणार कुठून, हा तर लय मोठा प्रश्न आहे माझ्या आयुष्यात. दृष्ट्या मला माझे हे मिस्टर मदत करणार नाही, हे तुमची गोष्ट एकशे एक टक्का खरी आहे. मी जर त्यांच्या मनाविरुद्ध काही केलं तर ते मला प्रॉब्लेम्स होणार मला माझ्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे मी काही गोष्ट करायची जरी आहे ना, मी यांना समजून सांगून यांना घेऊनच चालणार आहे. मी असं गोष्ट कधीच करणार नाही की यांच्या मनाविरुद्ध काही कराल. आता मी यांना समजवलं आहे की मी फ्लॅट घेते. आता ह्यांनी पलटी नाही मारली तर बरं होईल. आता बोलताय हो ठीक आहे असं बोलले ते मला, हा ठीक आहे चालेल म्हटले. पण काय सांगावं, परत दोन दिवसांनी नाही म्हटले तर मला ते धाकधुकच माझ्या मनामध्ये, काय होतं काय नाही. म्हणजे पैसा म्हणजे किती मोठी गोष्ट आहे की मी निर्णय नाही घेऊ शकत, स्वतःच्या मनाने निर्णय नाही घेऊ शकत, असं आहे माझ्या आयुष्यामध्ये. तर म्हणजे का नाही घेऊ शकत? आज माझा मुलगा सेटल नाही आहे, आज माझ्याकडे पैसा नाही आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मी नेहमी म्हणत असते की कुठल्याही मुली म्हणजे मुली जर माझ्या व्हिडिओ बघत असतील तर आईबापाचं ऐकून लग्न करा, चांगला वेल सेटल मुलगा बघा, सरकारी नोकरीवाला बघा आणि पहिली गोष्ट तुम्ही शिक्षण घ्या आणि तुमच्या पायावर उभं राहा, जेणेकरून तुम्हाला कुणापुढे झुकायची वेळ नाही आली पाहिजे. आणि असे हाल होतात माझ्यासारखे. माझे तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, पहिला part one two three four मी टाकलेले आहे, फाय माझ्या लाईफचे पाच भाग टाकले आहे मी, तुम्ही बघा. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही बघा कसे हाल होतात. त्याकरता महिलाने किंवा एखाद्या म्हणजे नाही का सांगते मुलींनी, आजकालच्या मुली लव्ह मॅरेज करतात, घर सोडतात, पळून जातात, पण नंतर त्यांना खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळं आईबापाचं ऐका, त्यांचं ऐकून लग्न करा आणि शिक्षण करत असाल तर शिक्षण करा आणि आपल्या पायावर उभा राहा. तर दुसरी कमेंट मी वाचते. हां, हे जी कमेंट केली आहे तर पहिले मी या ताईंचं नाव सांगते, मीनाक्षी निकम. या ताईंचं नाव आहे मीनाक्षी निकम. तर आहात का ताई तुम्ही इथं, मीनाक्षी ताई? तर ह्या ताईंचा ताई मला बोलत आहात की ताई साहिलने फार वाढवा केला आहे, मुलं असे वागतात म्हणून आई म्हणून ताई तू आता मुलांबरोबर असायला पाहिजे, तेव्हा विचार कर ताई, तू रेंटने पुण्यात राहा मुला मुलांबरोबर, कारण एकदा का मुलं बिघडली, वाईट संगत लागली तर त्यांचा काही उपयोग नाही. तर हो ताई, साहिलने खरंच फार वाढवा करून ठेवलेलं आहे आणि साहिलमुळे मी अक्षरशः डिस्टर्ब झालेली आहे. आणि मी इथं ठीक राहत होते, सगळं काही व्यवस्थित होतं, पण साहिलने एवढं मोठं प्रकरण करून ठेवलं ना की चा मला इथून जावं लागलं. मी इथून कशी गेले, किती काय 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 होऊन बसलं माझ्यासोबत, हे सगळं काही मी शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत, सगळे व्हिडिओ माझे आहेतच. आणि आता हे कसं आहे ना, ही गोष्ट साहिलने अशी करून ठेवलेली नाही की याच्यावर असं नाही की पाणी फेकलं आणि पुसून गेली, अशी गोष्ट नाही आहे. ही फार कठीण आहे हो. कोर्ट कचेरी म्हटलं ना म्हणजे फार कठीण. ते कोर्टाची तारीख आता जी आहे पुढच्या महिन्याची, आता ही तारीख पडली आहे पहिली तारीख आम्हाला पाच सहा महिन्यानंतर, पण त्याच्यानंतरची तारीख आहे ना आठ दिवसांनी, दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी अशी येऊ शकते ना. आणि ह्याचा पैसा खर्च कुठून करायचा, मलाच करायचा. साहिल तर काही कमवत नाही आणि ह्यांना मी किती मागणार. हां, म्हणजे हा माझा पण बघन, मुलांचं शिक्षण पण बघन आणि मुलांनी उद्योग केले ते पण नीस करत बसल. म्हणजे विचार करा तुम्ही. मला ते बोलतात, मी तुम्हाला म्हणजे मी कुणाला सांगत नाही, ते मला खूप बोलतात. त्या दिवशी पण मला साहिल समोर त्यांनी खूप बडबड केली, खूप बडबड केली. पण कसं आहे ना, मी काही गोष्टी कोणाला सांगत नाही, माझं मला माहिती आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे की मी सगळ्या गोष्टी करतो, तुझ्या मुलांनी लाईन धरायला पाहिजे का नाही म्हणे, मी किती दिवस करू, केवर करू, मला असं म्हणतात ते. आज साहिलने एवढा मोठा कुतबा करून ठेवला आहे. तुम्हाला सांगते मी साहिलला पन्नास ते साठ हजार रुपये मला त्यावेळेस गेले वकिलाला. कोणी दिले पैसे? यांनीच दिले ना. यूट्यूबचं पेमेंट तर मला नंतर ना आलं, किती दिवसानंतर ना. कोण करतं खर्च? सगळं हेच करतात खर्च. मग कसं होतं ना, आमचं सगळं बघायचं, लाडूचं बघायचं, विराजचं बघायचं. विराजची फी भरली आता मी, यांनीच पैसे दिले. परत कोर्टामध्ये वकिलाला वकील दोन वकील बदलले, त्यांना पैसे दिले. प्रत्येक गोष्ट म्हणजे पोरांना कपडा लत्ता, प्रत्येक एक माणूस किती करणार तुम्ही सांगा बरं. हां, आणि मी काय ना काही गोष्टी दाखवत नाही, पण मला ना खूप बोलणी भेटतात घरामध्ये. तर साहिलने ना इतकं मोठा वाढवा करून ठेवलेला आहे, खरं सांगते, खूप मोठा वाढवा करून ठेवला. एक ना दादा आहेत, त्यांनी मला कमेंट केली आहेत आणि ह्या दादांच्या कमेंटमुळे ना आज मला खूप फायदा झाला आहे. तर तो काय फायदा झाला आहे मी तुम्हाला दाखवलं पण आहे. लाडूच्या पाया पायामध्ये जे पाणी राहायचं ना ते मी कधीच पुसत नव्हते आणि ना एवढं कोणी डोक्यामध्ये येणार नाही की पायातले बोटामधलं पार आंघोळ केल्यावर पाणी पुसायचं, हे येईल डोक्यात कोणाच्या. आपण नॉर्मल नॉर्मल पुसतो आणि मुलांना कपडे घालतो, पण त्याच्या ते बोटांमध्ये पाणी राहून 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 ना ते लाडूला इन्फेक्शन ते तयार झालं. तर हे दादांनी मला जेव्हा सांगितलं ना तेव्हा मी ती गोष्टीकडे लक्ष दिलं आणि तिचे पाय मी व्यवस्थित आत बोटांमध्ये पुसलं, आत पावडर लावली. आणि दादा तुमचे खूप खूप मनापासून मी आभारी आहे. तुमचे ह्या कमेंटमुळे ना मला खरंच खरंच खूप फायदा झाला आहे. तर ह्या दादांचं नाव आहे नाव आहे दत्तात्रय जोगदंडे, ठीक आहे ना. तर पाणी त्यांनी काय लिहिलं आहे, पाणी थांबेल तिथं फंगल इन्फेक्शन होतंय, पाय पुसत जा ताई. हे बघा किती छान आहेत. तर मला ह्या दादांचं म्हणणं अगदी अगदी पटलेलं आहे आणि दादा मी तुमचे मनापासून आभारी आहेत, दत्तात्रय जोगदंडे दादा, ठीक आहे. तर चला मी दुसरी कमेंट वाचते. ही कमेंट आहे, ह्या माझ्या सबस्क्रायबर आहेत आणि ह्या ताई माझ्या सगळे व्हिडिओ बघतात. तर यांचं नाव मी सांगते आणि ह्यांची माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असती. तर सर्वप्रथम मी त्यांना thank you बोलाल ताई. आणि त्या ताईंचं नाव आहे हेमांगी विलिंग असं इथं नाव आहे यांच्या आय डीचं, पण यांचं नाव दुसरं आहे. ते आता त्यांनी मला मागच्या वेळेस सांगितलं होतं पण काय लक्षात नाही राहिलं माझ्या, सॉरी ताई. पण तुमच्या I D आहे हेमांगी. कसं असतं ना ताई, इथं ज्या आय डीने कमेंट करतात ना तेच डोक्यामध्ये राहतं, असं होतं. तर हेमांगी विलिंग आणि त्यांनी मला असं बोलले आहे की अनिता, पहिल्या सासूशी नंदाशी तुझे संबंध नाहीत का, त्यांचा फोन येत नाही का? तर ताई माझी जी पहिली सासू आहे त्यांच्याशी माझं फोनवर बोलणं वगैरे होतं आणि मी कधी तिकडे गेले तर मी त्यांना दाखवल. तर होतं आमचं बोलणं वगैरे होतं, असं काही नाही आहे. नंदाशी आणि मला ना पाच सासू आहे, म्हणजे माझ्या सासूच्या पाच बहिणी आहे, पाच सासू आहे. मग खूप मोठी फॅमिली होती माझी, पहिली फॅमिली खूप मोठी आहे. तर कधी तिकडे गेली तर दाखवल, सासूला पण कधी दाखवल, व्हिडिओमध्ये घेऊन येईन मी. आणि छान आहे सासू, सगळ्या काही गोष्टी चांगल्या. आता नशिबात जे आहे ते झालं माझ्या, आता काय करणार आहे आपण तरी, नाही का. तर दाखवल. तर या ताईंचे नाव आहे आणि ह्या ताईंनी जी कमेंट केली आहे ही अक्षरशः खूप छान बोलल्या आहेत त्या, आणि याच्यावर मी नक्कीच तुम्हाला उत्तर देईन. तर ह्या ताईंचे नाव आहे वंदना तुपे, ठीक आहे. तर त्या असं म्हणताय, साहिलला वॉर्निंग दे, मामा मामीच्या ऐकायला तिकडे राहू देत, तो लहान नाही, त्याला कामाला लाव, तुझा नवरा किती दिवस त्याला पण समजून घेईल, त्याचा बाप असता तर ठीक असतं, त्याला सांग परत लफडी केली तर मदत नाही करणार. तर ताई तुम्ही जे हे बोलताय ना हे खरं बोलताय. कसं आहे ना ताई, आता माझे हे मिस्टर का व्हायना ते ना साहिलवर जास्त ओरडू शकत नाही, हे असं हे ते असं काही, आणि ते अजिबात साहिल संग बोलत नाही. म्हणजे बोलतात तर साहिल तुला काही खायचं का एवढंच बोलतात. आणि आपला आपला जर सख्खा बाप असतो ना तो मारतो हाणतो नाही का, वेगळं पडतं. पण आज जर ह्यांनी जर माझ्या मी पोरांवर हात उचलला तर माझ्या पोरांना लगेच राग येणार, हे खरं आहे. लाडोला हात उचलला तर गोष्ट वेगळी येईल, पण आज जर माझ्या मिस्टरांनी माझ्या साहिलला किंवा विराजला थोडं जोरात जरी बोललं ना, मी त्यांना म्हणत असते ना कधी कधी, जा ना हो, जसं साहिलला जरा ओरडा जरा, तो असं करतो तसं करतो, कधी कधी नको बाबा मला म्हणतात, त्यांना लगेच राग येईल तुझ्या पोरांना मी जर काही बोलायला गेलो तर, ते असं मला म्हणतात. कारण की नाही का पोरं समजून नाही घेते म्हणे, त्यांना वेगळं वाटल की आम्हाला रागराग करतो, आमच्यावर चिडचिड करतो असं तुझ्या मुलांना वाटल, तर मी त्यांना कसं काय ओरडू, ते मला असं म्हणतात. म्हणून ते कधीच साहिलला विराजला काहीच बोलत नाही आणि ओरडतसुद्धा नाही. त्यांना वेगळं वाटतं ओरडायला. आणि पोरं पण माझे काय ना लगेच मनाला लावून जातील की अरे आम्हाला काका असं बोलला, मग आम्हाला काका असं असं होतं. तुम्ही थोडं सम तुम्ही समजून घ्या, असं होतं, ठीक आहे ना. त्याच्यामुळं माझे मिस्टर हे कधीच काही बोलत नाही. आणि साहिलचे वडील असले असते तर त्यांनी नक्कीच साहिलला समजून सांगितलं असतं. फरक पडतो, फार फरक पडतो. तर आता मी दुसरी कमेंट वाचते, मोबाईल लॉक होतो ना. तर आता मी जी कमेंट वाचणार आहे तर हे एक दादा आहे आणि हे माझे खूप जुने सबस्क्रायबर आहेत आणि पहिले मी लाईव्हला यायची किंवा माझे सगळे जे जुने व्हिडिओ आहे ना हे सगळे माझे व्हिडिओ बघतात आणि सगळ्या व्हिडिओना लाईक पण असते, सगळ्या व्हिडिओना कमेंट पण करतात. त्याबद्दल मी या दादांचे मनापासून आभारी आहे. आणि या दादांचं नाव आहे गा भाऊसाहेब भाऊसाहेब गाडवे. यांचं नाव थोडंसं मला वाचता येत नाही नाही दादा, तर तुमचं नाव असंच आहे, भाऊ सो गाढवे असं यांचं नाव आहे. त्या I D आहे त्यांची त्या नावाने. आणि दादा तुमचे मनापासून मी आभारी आहे. तुम्ही मला फार वेळा बोलले की ताई माझं नाव घे, तर म्हणून मी आज तुमचं नाव घेत आहे. न विसरता मी तुमचं नाव घेणार आज, असं मी लिहून ठेवलं होतं की आज ह्या दादांचं नाव घ्यायचं. तर ठीक आहे दादा, चला मग. आणि आजच्या कमेंट झालेल्या आहेत, आता बस याच्या पुढे भरपूर कमेंट आहे, पण मी किती वाचणार, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना बाकीच्या कमेंट वाचन. हां चला मग, कुणा चला मग बाय.
नमस्कार, जसं तुम्ही मला आता व्हिडिओ सबस्क्राईब करे आणि धबधब शेअर करे,
सगळं करा बरं का, लक्षात ठेवा, शेअर करा. सांगितले ना लाडोने, दापादाप शेअर करा. हां बाय बाय. इथंच म्हणजे दोन तीन मिनटं निघून जातात बोलता बोलता. चला मग,
धबधब शेअर करा.
चला मग,
चला मग.
हां चला बाय.